गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळ सकाळ थोडा वेळ घ्यावा म्हणलं. सकाळ सकाळ म्हणलं तरी आता 11 वाजल्यात बघा. आणि कपडे धुवून झाली. सकाळपासून काय घेतला नाही आणि रात्री पण घेतला नाही. रात्री मोबाईल मुलांच्याच हातात होता. म्हणलं चला शाळा भरून थोड्या दिवसांनी, अजून 2 दिवसानं बघू द्या म्हणलं थोड्या मुलांना मोबाईल. असे तर काय देत नाही. एकदा शाळा भरली म्हणजे अभ्यास आणि तीच. तर आम्ही सकाळी उशिरा उठलो आणि घरी बघा राधू, मी, ओम, दुर्गा एवढे जणच आहे कालच्यापासून. काल दुपारी ह्यांनी गावाकडे गेल्या तर आणि मी ह्यांना म्हणलं होतं येऊ द्या की अहो मुलांची शाळा भरती या, काम पण नाही काय. नाही नाही म्हणलं, म्हणजे त्यांच्या मित्राकडे जाणार होते ह्यांनी, ह्यांचं काम आहे. पण म्हणलं आमची गाठ पण पडन, आम्हाला जिंतीमध्ये ठेवा म्हणलं, आणि आजीची नाही तर गाठ पडन. तर नाही नेलं. आधी हा म्हणलं होतं कसं तरी. आणि तोपर्यंत आला भाऊजींचा फोन, शूटिंग लावलंय म्हणजे तिकडल्या घरी चालू होतं. स्वयंपाकाचं घडीत काय करायचं होतं काय माहिती. मग स्वयंपाक तर तिकडं केलाच होता, पण मुलं कालवा करतात म्हणून इकडं लावली. तर इथं तर काहीच केलं नाही. ह्यांना वाटलं शूटिंग इथंच आहे, घरात इथं लावायची होती. म्हणजे आधी सांगितलं होतं इथंच लावायची, मग परत कॅन्सल केलं आणि तिकडंच लावली. अशी सुटसुटीत जागा पाहिजे होती त्यांना. मग पूजा दिवसभर इथंच होती, मुलं पण इथंच होती, पिहू, दुर्गा, आप्पा. हे काल 2 लेपाटी पण म्हणजे गोदडी शिवून घेतली. आणि ह्यांनी काल दुपारनं गेल्यात बघा. आणि मामाच्या इकडं पण गेले होते बघा कोंडजाला. म्हणजे सांगत होतो फोनवर, तिकडं गेलतो, सगळ्या मुली होत्या मामीच्याही. मग आम्हाला नेलं असतं तर आमची पण गाठ पडली असते है ना घरात. नेलं नाही पप्पाने, आधी हा म्हणलं परत नको म्हणलं. शूटिंग तर इथं घेतलं पण नाही काय नाही. एकतर आम्हाला असं कुठं घेऊन पण जात नाही, तर स्वतःच गेलं फिरत, एकटंच फिरतात आहे का नाही. आपण काय रोज मागं लागतोय पप्पाच्या. एक तर मी कधी मनाने होऊन म्हणतच नाही. आणि काल पण मी नव्हतं म्हणलं आम्हाला येऊ द्या म्हणून. मुलंच म्हणली होती राधू पप्पा तुम्ही चालला तिकडला तिकडनं त्याच रस्त्याने तर आम्हाला जयंतीला सोडा.
जिंतीला.
हा म्हणलं परत नाही बसलं घरी.
मी आता मामालाच बोलवणार आहे. मामाला, मामा मला घेऊन जावं.
परवा दिवशी पण संध्याकाळ मामा संघ म्हणजे भाऊंसंग राधू बोलत होते फोनवर, म्हणली मामा नेला या. आता काय उद्याच्या दिवसमध्ये शाळा भरायची, 1 तारखेला आमची शाळा भरायची परवा दिवशी.
मी जाणार.
<laughs> आम्हाला
एक दिवस तरी थांबते की.
कुठं घेऊन जायचं आपल्याला. आणि रात्री बी पूजाला सोबत बोलवलं होतं. तसं मला एकटीला पण झोपायची सवय मुलांना घेऊन, काय वाटत नाही आता पण, तरी पण <laughs> एवढी तेवढी भीती वाटतेच बघा. एकदा झोप लागूस तर, एकदा झोपलं म्हणजे काय नाही, डायरेक्ट सकाळच उठायचं. हे दार लावून घ्यायचं मधलं पण, 2-3 दारं लावून घ्यायची. पण तिला पण तिथं काय हे करायचं नव्हतं काम हे, त्याच्यामुळं म्हणून तिला म्हणलं या आपलं इकडं. सकाळच्या पारी उठून गेली. रात्री 10 वाजता भाऊजींनी आणून सोडवलं. काल दिवसभर पण इथंच होती. रात्री 7 वाजता गेले होते बघ वरच्या घरी, परत आली माघारी.
मी पण गेली.
मग तिची वाट बघितली मी 10 वाजता, तर तिथं जाऊन काय केलं पण नाही.
धक्का भरते तुझी.
हां काय माहित, पोटात आग पडतील, ताप भरते, दम भरतंय.
धक्का जाऊ काय वरच्या घरी?
कशाला? तिथं शूटिंग लावलं असं कशाला? काकीची येईन थोड्या वेळानं अजून.
मी जाणार.
कशाला जाते? काय बोलत होते काय माहिती. हां, पूजा आहेत ना, तिकडल्या घरी चालले होते ना, त्या टायमाला आम्ही बसलोच होतो सगळे. परत ते राधू पण गेलते तिला सोबत चलत चलत. मग हे दोघे ते तिकडे गेल्यानंतर मी चपात्या केल्या, भेंडी केली. मुलांना राधूला, सॉरी राधूच येते तोंडात, दुर्गाला ओमला जेवायला घातलं आणि झोपवले 10 वाजूस तर. मग पूजा आल्यानंतर मी जेवण केलं आम्ही दोघींना. तिने पण शेंग आणली होती गवारीची, तिथं पण शिल्लक राहील म्हणून आत्याने दिली होती थोडी. मी तसा स्वयंपाक केलताच इथं. आणि आता सकाळ सकाळ मुलांनी अभ्यास केला. राधू ओमने हिने पाडापाठ केलं, 26 27चा पाडा, आणि ओमने गणित सोडवली, वजाबाकी बेरीज. आणि आता गेला बाहेर खेळाय. त्याला म्हणलं होतं थोडा वेळ थांब, नाही ना हो, झाला की 26चा पाडा.
पण होतच नाहीत पाठ पाठ त्याच्यामुळं उशीर होत.
आणि आता 27चा पाडा पाठ करायचा हिला.
निम्मा झाला 27 21 आता.
पाठीमागचं पण सगळं पाठ आहेत बरं का, पाठीमागचं पण सगळं पाठ आहेत. रोज एक दोन पाडा पाठ करते. मामाने आयडिया सांगितली ना, 1 तारखेला एक पहिला पाडा पाठ करायचा बेचा.
विसरून जाते. हा.
परत
नाहीतर आता बघा, आता माझं म्हणजे आता समज माझं 30चं चाललंय आणि आता पुढे 1 तारीख येईन का लगेच 31चा पाडा पाठ करायचा असं मामा म्हणत होता. पण काही काही जणांचं एक पास पाठ करायचं त्याच्यामुळे आणि पुन्हा 10 पर्यंत होणार, मग त्याच्या पुढं पुन्हा 30 पर्यंत होणार, त्याच्या पुढं मग 31 32 1 तारखेला 31 2.
<laughs> दाखव ओमची गणित. राधू त्याला एवढं तेवढं शिकवत होते, वजाबाकी बेरीज कशी करायची. मी धुत होते कपडे त्या टायमाला शिकवत होते. आम्ही सकाळी 10 वाजता चहा चपाती खाल्ली. रात्रीच्या 2-3 चपात्या होत्या, लय मऊ होत्या. मग आम्ही त्याच गरम करून खाल्ल्या, 2 होत्या त्या. आता म्हणलं थोडं स्वयंपाक बनवा, चपात्या आणि भाजी. भाकरी करा म्हणलं पण हे खात नाही तर माकडं. <laughs> राधू तर काय खातच नाही, ओम तरी खातं. हे कधीतरी एखादा घास खाते भाकरीचा चुरून.
ओय मी चुरून खाते, चुरून.
हा, करू का मग भाकर?
हा
भाकरी केल्या की शिळ्या पडतात, चपात्या केल्या की उडतात. आणि एवढे तेवढे राहिले ना एक दोन, ते संध्याकाळी म्हणलं तर खात्यात. हे भाकर खायलाच काय होतं काय माहित त्यांना, तर काय म्हणायचं, मला पण आवडत नाही. ह्यांच्या नादाने माझी सवय मोडली भाकर खायची. मला पण चपातीच आवडते.
हो मामी, आता मी अशी करणार आणि असं मी रोज अशी करते का नाही असं मला असं जुट्ट्या बांधायच्या पण लय घाण दिसत येड्यावानी.
आतापर्यंत लय मोठे केस झाले असते राधाची, मध्ये मध्ये कापले झाले का नाही पहिले एवढे केस?
ओके, एवढी झाली, एवढी झाली असते आता.
तर हे जे केस लय पातळ आहेत, टक्कल करायला पाहिजे होतं आधी लहानपणी सारखं. कार्तिक त्यांचं कसं केलं, कुठं केलं तर कट केला तर नुसतं केसांचं.
दोनदा केलं होतं. अगं लहानपणी गेले की, लहानपणी केले टक्कल.
हा, तर इकडे टाकलं कपडे वाळायला आणि तिकडं पण दोरा टाकला. दुर्गा ओम कुठं गेले?
करायचं मग उन्हाळ्याच्या सुट्टीत काय?
मागं लागली होती, वरच्या घरी जायचंय, वरच्या घरी जायचंय, बळ दम टाकून थांबवलं. म्हणलं कशाला ये आणि जा, तिथं शूटिंग चालू केलं असं.
मम्मी ऐक की बघा, उन्हाळ्यात टक्कल करायचं का?
हा हा, तू करायची. केस कापले तरी रडते मोठ्याने. कुठे गेले?
टक्कल तरी मम्मी चल मग.
चला खेळायचं बस करा, चला.
बाय.
होय नाही जायचं इकडे गपगुणानं. काय आणि कुठे फिरती? चप्पल टाकली काढून, चप्पल घालते कधी कधी घालत नाही. ए इकडे मुद्दाम पुढं पुढं चालले. व्हिडिओ कट केला की महागारी येते. नको इकडे. आणली कशी तरी नादी लावून हाणला. म्हणलं आधी काकीला फोन करू दे कधी येणार आहे. मग आली माघारी. देवपूजा पण भरपूर वेळ झालं केलेली, मग आता आहे अजून. आणि दिवाळीचं सामान पडलं ते थोडं थोडं करंजा हे करावं म्हणलं. पण काय आता आज नाही एवढं काय काम करावंच म्हणलं. आधी स्वयंपाक करते, चपाती बनवते मुलांना खायला. भाजी काय करायची?
जाऊ दे की ग.
नको थांब, काकीला फोन करू दे आधी.
बरं चिमटा पडलो.
ग बस. भांडे पडला होतं चहाची, ह्याचे नाश्ता केलेले ते पण घासाच्यात. राधू भाजी काय करायची? काय करमना झालंय घरी. कुठं जावं इथल्या इथं तर कुठं जातं. दोघं तिघं मुलं घेऊन ते पण चलत <laughs> अवघड आहे. आणि एक काल बघा गोदडी शिवून घेतली ही दोन. लय कपडे होते दोन चांगले, लय मोठे पण नाहीत आणि लय छोटे पण नाहीत, चांगले असे मापात शिवून झाल्या. तर ते पण आपल्याला आता दिवाणात ठेवायचं तर गोदडी. आणि मसाला पण पॅकिंग करून ठेवला आहे बाकीचा. भरपूर वेळ झाला आहे, मी तर 11 म्हणलं होतं, बघत बघत टायमिंग किती झाला आहे. आणि ते कपडे फाडलेले कडाकडाचे एवढे तेवढे, ते पण आता ह्याचं काहीतरी करावं लागेल. शिल्लक राहिलं त्यातलं फाडून फाडून. आणि हे कवर धुवायचं होतं, धुवून म्हणलं आणि तसंच राहिलं माझ्याकडून. आता निर्म्यात घालते, चांगलं भिजत्यात म्हणजे धुवात घालले झाल्यात, काळं काळं दिसतंय लय. काय
जेवायचं नाही मला.
का जेवायचं नाही? हे एकदा ह्यांनी एवढं तेवढं खाल्लं की जेवायलाच नको म्हणतात दुपारशिवाय.
मला
ऊन पडायला लागलं, दप्तर धुवू काय राधू तुमची? कुठं जायचं राधा? चला आपण जाऊ वरच्या घरी.
वरच्या घरी.
नाही चल काजलकडे जाऊ स्वयंपाक झाल्यानंतर दुपारनं ह्यांच्या मावकडं.
वरच्या. हा अगं काजल माव मगाशी दुर्गा तिकडं चालली होती ना, ओम तिकडं गेला होता. मी आपापाशी गेली होती तिकडं. आपा मगाशी आलो होतं रस्त्याला, तेव्हा काजल माव दिसली होती.
कधी आलता?
काजल माव आपा का घरात नव्हतं आलं, त्या रस्त्यापाशी आलं होतं.
कधी आलता आप्पा? कुठं चाललं होतं का?
हा आपा म्हणत होता चला आपल्या ते आणायचंय काहीतरी, पण ओम रडायला लागलं, त्याच्यामुळे मी नाही गेले. मग तेव्हा काजल माव दिसली होती, कुठं तरी चालली होती, मला उशीर लागला यायला.
थोड्या जायचं आताच ना, 2-3 वाजता.
मग मला नाही ना जायचं काजल मावकड.
मला साड्यांना पण टिपा टाकायच्या तर आणि ब्लाऊज पण शिवायचं.
मला साडी शिव ना, साडी शिव.
हा ह्याला एक साडी शिवायची, माझी गुलाबी साडी आहे ना ती शिवायची हिरवी काठ पदर आहे त्याला.
हिरवी नको, चांगली.
हिरवी नाही, गुलाबी कलर आहे. ती कडने अशी काठ हिरवी नाही होय. ती खणाची साडी कसली म्हणतात, मी एकदा घातली होती, लय छान दिसते.
खाना खान.
हिचा मेकअप केलता बघा, साडी घातली होती हिला एकदा शाळेत जाताना, त्याचा फोटो पण आहे, तुम्ही पण बघितला असेल. ती साडी हिला शिवून घ्यावा म्हणलं, एक आहे ती साडी शिवून घ्यायची आणि एक काय ग ड्रेस, त्याच्यात दोन होते साडी मोठी लठ आहे.
काटपत.
तर चला आता घेते स्वयंपाक करून. आजचा व्हिडिओ एवढाच, दुसरं काहीच नाही टाकायला घेतलाच नव्हता, त्याच्यामुळं काय करावं तेच कळत नाही.
मामा असलेले ब्लॉग चालते.
मामा गेला किती दिवशी शाळेला. रात्री त्याला फोन केलता, अभ्यास करत होता, लिखाण चालू होतं त्याचं 11:30 12 वाजता.
का गेला? 11:40.
कर बाय.
बाय मामा. मामाच म्हणते.